साहित्य सांस्कृतिक अकादमीतर्फे राज्यस्तरीय जागर साहित्य संमेलन सहा आणि सात जानेवारी रोजी यवतमाळमध्ये आयोजित करण्यात आलं आहे.
यवतमाळ शहरातील साहित्य संस्कृती अकादमीतर्फे राज्यस्तरीय जागर साहित्य संमेलनाचं आयोजन सहा जानेवारी रोजी करण्यात आलं आहे. सकाळी दहा वाजता या संमेलनाचं भव्य स्वरूपात उद्घाटन संपन्न होणार आहे. सहा आणि सात जानेवारी दोन हजार तेवीस रोजी आयोजित या राज्यस्तरीय वैचारिक साहित्य संमेलनात कथाकथन, परिसंवाद, कवी संमेलन, गझल मुशायरा, व्याख्याने, प्रकट मुलाखत आणि सांस्कृतिक कार्यक्रम आदींची भरगच्च वैचारिक मेजवानी श्रोत्यांना मिळणार आहे. या संमेलनाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अशोक पडवेकर तसेच स्वागताध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर लीला भेले तसेच उद्घाटक रंजना गजेश तोंडरे तर विशेष अतिथी म्हणून प्रदीप झाडे यांची उपस्थिती राहणार आहे.
यवतमाळ शहरामध्ये जागरची भावजागर शब्दयात्रा ही संपन्न होते. दिनांक सहा आणि सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी यवतमाळ येथील शोभादेवी मंगल कार्यालयामध्ये आर्णी रोड इथं या संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या संमेलनामध्ये राज्यस्तरीय वैचारिक साहित्य, कथाकथन, परिसंवाद, कवी संमेलन, गझल, मुशायरा, व्याख्यानं, प्रगट मुलाखत आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल राहणार आहे. दिल्लीचे सुप्रसिद्ध पत्रकार आणि झुंजार वक्ते श्रीयुत अशोक वानखेडे, ज्यांना टायगर या नावानं देखील ओळखलं जातं, त्यांचं जाहीर व्याख्यान. त्याचप्रमाणे मुंबईच्या निर्भीड पत्रकार आणि कार्यकर्त्या राही भिडे यांची देखील प्रकट मुलाखत या संमेलनाचं मुख्य आकर्षण राहणार आहे. विशेष म्हणजे या कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहे, ज्याच्यामध्ये ज्येष्ठ कवींचे संमेलन, ज्येष्ठ आपण म्हणूया की ज्येष्ठ कवींना एक वेगळं संमेलन देण्यात आलेलं आहे आणि जे नवोदित कवी आहेत, जे तरुण आहेत, अशांचं वेगळं संमेलन या ठिकाणी होणार आहे. गझल मुशायरा होणार आहे, त्याचप्रमाणे सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी होणार आहेत. याच्यामध्ये नामवंत कवी जे आहेत तर ते या ठिकाणी आपण बोलावलेले आहेत. तर विविध प्रकारचे दोन दिवसांचे कार्यक्रम या साहित्य संमेलन अर्थात राज्यस्तरीय जागर साहित्य संमेलनाच्या निमित्तानं यवतमाळात आयोजित करण्यात आलेले आहे. सर्व तरुणांना, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांना, साहित्यप्रेमींना जागर कुटुंबाच्या वतीनं आम्ही सविनय आमंत्रित करत आहोत.